नमस्कार, मी संदीप धेबडे. आज निवडणूक आयुक्ताच्या माध्यमातून नगरपरिषद पंचायत समितीच्या निवडणुका हा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक कार्यकर्त्यांचा एक जल्लोष आहे. कित्येक वर्षानंतर ह्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पाडत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे हे एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक आहेत. कित्येक वर्ष ते आमदार खासदारांच्या मागे लागून त्यांच्याबरोबर कार्य करू कार्य करत असताना त्यांनाही एक संधी मिळाली पाहिजे, या माध्यमातून हे असे निवडणुका आहेत. तर आज या निवडणुकीच्या सर्व भूमिकेबद्दल मत मांडण्यासाठी आपल्यासोबत आहेत शंकर महाराजांचे मोठे भक्त, संपूर्ण भारत देशातून या ठिकाणी पुराणिक साहेब यांना भेटण्यासाठी लोक येतात आणि प्रचंड असं आत्मसन्मान असलेला माणूस हे पुराणिक साहेब म्हणून भारत देशामध्ये नाव परिचित आहेत. तर ते आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत. सर, ह्या निवडणुकासंदर्भात आपलं काय मत आहे?
अनेक वर्षानंतर आज या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. भारत हा लोकशाही प्रधान देश म्हणतो, तर लोकशाही प्रधान देश हा लोकांनी निवडून दिलेला अशा लोकांचा पदाधिकाऱ्यांनी चालवला पाहिजे, हे आपलं लोकशाहीचं मूळ तत्त्व आहे. आपण आता अनेक वर्षापासून नगर परिषदा, नगरपंचायता याच्यावर प्रशासक नेमलेले आहेत. प्रशासकांना प्रशासकांनी चालवलेला कारभार म्हणजे लोकशाही नव्हे. आणि निवडणूक आयुक्तांनी लोकांनी निवडून दिलेलं शासन नगर नगरपालिकेमध्ये, नगरपंचायतीमध्ये राहावं या उद्देशाने जे केलेलं आहे, हे आपले संवैधानिक कार्यक्रम जाहीर झाला, याबद्दल निवडणूक आयुक्तांचं मी मनापूर्वक अभिनंदन करतो आणि स्वागत करतो या निवडणुकांचं. जय शंकर.
धन्यवाद. तर राज्यामध्ये आचारसंहिता हे लागू झालेले आहेत आणि दहा नोव्हेंबर रोजी अर्ज भरण्याची तारीख आहे आणि सर्व जे मनापासून सामाजिक कार्य करतात अशा कार्यकर्त्यांनी आपल्या आनंदामध्ये हे आपण पंचायत समिती, नगर परिषद हे निवडणुका लढवा असं मी आव्हान करतो. धन्यवाद.